ही सहाव्या शतकातील ही गुंफा आहे. नंतर दुसरं जे स्थान आहे जोगेश्वर महादेवाचं. जय शिवराय, मी milind khot, Jara hatake YouTube channel आपले स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. मी आता आलो जोगेश्वरीमध्ये. जोगेश्वर तर मंडळी, जोगेश्वरीमध्ये पुरातन गुंफा आहे आणि त्या गुंफेमध्ये जोगेश्वरी माता आणि भोलेनाथ विराजमान आहे. तर त्या गुंफेतली ही पालखी आहे, पाहू शकाल. ते तीन चार दिवस जोगेश्वरीमध्ये एक जत्रा असते, तो जत्रेचा अनुभव पण घ्या. आणि तुम्ही राम मंदिराचे व्हिडिओ बघितले असेल अयोध्येचे, पुढील व्हिडिओ राम मंदिराची असेल, रामाची असेल, तर ती अवश्य पहा आणि कनेक्ट राहा. तर मंडळी, मुलं घाबरतायत, हे बघा, हे बघा, ही सगळी पळताय. कशाला घाबरताय तुम्ही? भूत आलाय, भूत आलाय. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
और जितना डरोगे ना उतना आने वाला है. मेरे को डर लग रहा है.
पण महाशिवरात्रीनिमित्त जोगेश्वरीमध्ये जत्रा पण असताना हे बघा असे स्टॉल पण लागतात. तीन चार दिवस जत्रा असणार आहे, पाळणे असणार आहेत. तर जोगेश्वरीला भेट द्या महाशिवरात्रीनिमित्त, तीन चार दिवस असणार आहे. तर आता आपण मंडळी जोगेश्वरी मंदिराजवळ आलेलो आहे आणि पाहू शकाल हे बघा जोगेश्वरी मंदिर लेणी. मम्मी जोगेश्वरी गुंफा प्रशस्त अशी गुंफा आहे बघा. मंदिर जोगेश्वरी माता मंदिर.
भाई भाई प्लीज बैठ मत यार भाई, लंबा हो जाएगा भाई.
चला ओम नमः शिवाय बोला.
अरे आप दोनों साइड में बाजू में क्या कर रहे हो?
अभी आए हम लोग अंदर.
अरे दोनों बाजू में क्या कर रहे हो?
अरे साईडला जाऊ द्या.
एक मिनट रुका, एक मिनट.
ओम नमः शिवाय बोला.
इधर दे दो, इधर दे दो.
चला
तू तुझ्यासाठी होतो मी, तू बाहेर पडे.
चला ओम नमः शिवाय बोला.
झालं की नाही मावशी?
चला चला.
अ मावशी या. अरे परत परत.
गुंफेचे पुजारी योगेश पुजारी बोलतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही जोगेश्वरीच्या गुंफेमध्ये महादेवाची यात्रा आहे. अराउंड ही चोवीस तास ही यात्रा चालते. आज रात्री बारा वाजल्यापासून ते उद्याच्या रात्री बारा वाजेपर्यंत ही यात्रा असते. आणि याची जी जत्रा असते बाहेर म्हणजे पाळणे हे सर्व बाजूच्या मैदानामध्ये असतात. सहाव्या शतकामध्ये हे कोरलेलं देवस्थान शिवपार्वतीचं हे स्थान आहे. इथे मुख्य स्थान जे आहे जोगेश्वरी मातेचं. मंदिर आहे दक्षिण द्वारापाशी, वरती दत्ताचं स्थान आहे आणि पूर्व दिशेला जे सुरुवातीला जे मंदिर आहे ते गणेशाचं. अशा प्रकारे पाचही देवस्थान यामध्ये आहेत. आणि वर्षानुवर्ष इथे ही जी यात्रा आहे याच्यामध्ये भाविकांची जी गर्दी आहे ही वाढतच चाललेली आहे. यामध्ये मॅनेजमेंट आम्ही अशा प्रकारे करतो, व्यवस्थापन आम्ही असं ठेवलेले आहे की लेडीज आणि जेंट्स यांना आम्ही सिंगल एक एक लाईनीमध्ये देवाच्या पिंडीपर्यंत आम्ही दर्शन देण्याचा आमचा प्रयत्न असतो. पोलीस, नंतर आजूबाजूचे स्वयंसेवक आणि आम्ही सर्व पुजारी मिळून ही व्यवस्थापन करतो.
शंकर भगवानचं मंदिर आहे हा, हर हर महादेव. आणि अजून एक हा रस्ता आहे जो आपला हा एक डग आहे तो मा महाकाली गुंफा अंधेरी ईस्ट त्याला कनेक्ट होतो. आणि हा हा प्राचीन गुफा आहे.
सहाव्या शतकातला हा रस्ता आहे, सध्या बंद आहे बघा, पत्रा लावला इथे बंद आहे. पण हा महाकाली गुंफेला जातो अंधेरीला. सहाव्या शतकातला आहे पुरातन गुंफा, मुंबईतील पुरातन गुंफा.
इकडे आधी चॉल होते, लोक इकडे राहायची आणि आणि लोक इकडे भरपूर शिक्षण पण करायची. लोक शिकायला येतात, लोक दर्शनाला येतात. इकडे पोरं कॉलेज शाळेची जे डिग्रीज हायर डिग्रीज घेतात ते इकडे शिक्षणाला येतात. सकाळी सात वाजल्यापासून इकडे शिक्षणाला येतात लोक, संध्याकाळपर्यंत असतात आणि इकडे शिक्षण करून पुढे जातात. आणि इकडे सर्वांना यश भेटतो, इकडे चांगलं शिक्षण होतो, लोक ज्ञान घेतात. इकडे गणपती मंदिर आहे, इकडे शंकराचं मंदिर आहे. इकडे लोक लोक पोरं यंगस्टर्स शिक शिक्षण बोर्डची एक्झाम असेल, काय हायर डिग्री असणार, लोक अभ्यास कर करून शिकत असतात. लोक म्हणजे एक्झाम आली की लोक इकडे येतात.
सगळे अभ्यासाला.
शांत ठिकाणी आहेत आणि इकडे इकडनं शिक्षण केलं की इकडनं सक्सेस, तुम्ही सक्सेस होणारच.
आता आपण गणेश मंदिराकडे चाललोय आणि इथे रांगोळी पण काढली. ताशा पथक तेजस देशमुख. नंतर इथे बघा बघा अतिशय सुंदर अशी रांगोळी. इथे आपले मित्र हर्ष, हर्ष हे भेटलेलं आहे. हर्ष, बरं वाटलं, तुझ्यामुळे दर्शन झालं, लाभलं, धन्यवाद. गणपती नमः महाशिवराय. ओम गणपती नमः, गणपती नमः.
आम्ही इकडे शिक्षणाला बसायचो बघ, म्हणजे आम्ही जेव्हा दहावी बारावी ग्रॅज्युएशन
ओम गणपते नमः. ओम गं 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 गणपते नमः. हनुमान मंदिराकडे चाललोय. आतील ही गुंफा आहे आणि खांब खांब बघा, प्रशस्त असे खांब आहेत. दत्त मंदिर आहे बघा गुंफेमध्ये वरती हे टेकडीवरच्या दत्त मंदिर आहे. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त हे पुरातन असं दत्त मंदिर आहे.
बोला.
तुम तुमचं नाव सांगून सांगा.
सिद्धार्थ श्रीवास.
तुम्ही इथे कधीपासून येत आहे?
झालेत ऑलमोस्ट, दरवर्षी येतो. ऑलमोस्ट आता चार पाच वर्ष झाले मला. खूप गॅप पडला होता मध्ये, पण असं आहे की आमची खूप चांगली मेमोरीज आहे इकडे. या गुंफेत आम्ही लहानपणापासून, जेव्हापासून जन्म झाला आहे आणि जेव्हापासून आमची जाणीव झाली आहे, सो सगळं इकडेच होतं. अभ्यास करणं, मस्ती, गप्पा, सकाळी चार वाजता उठून इकडे येणं, अभ्यास करणं तिकडे, एक एक जागेवर पकडून बसून. आणि असं होतं ना की आमचं दहावी बारावी बोर्डचा एक्झाम, म्हणजे आजकालच्या मुलांना खूप जास्त स्ट्रेस असतो, आम्हाला तेवढं नव्हते त्यावेळी. आणि दहावीच्या वेळी आमचं असं होतं की एक एक जागा आम्ही घेऊन बसायचो, त्या त्या ठिकाणी बसायचो. बसल्यानंतर एक एकमेकांना सगळ्यांना रिव्हिजनसाठी द्यायचं आणि स्वतःहून रिव्हिजन करून घ्यायचं. आम्हाला कधी क्लासेस ह्या सगळ्या गोष्टींची कधी हे नाही पडली, गरज नाही पडली ॲक्च्युली. आणि ही गुंफा नाईन्टीन फिफ्टी वनपासून पुरातत्व विभागांना माहीत पडली होती. आणि असं म्हणतात की ही पांडवकालीन गुफा आहे. नाईन्टीन फिफ्टी वनमध्ये इकडच्या लोकांना ऑलमोस्ट तेवढे जाणीव नव्हते. त्याच्यानंतर पुरातत्व विभागवाल्या इकडे आले, त्यांना स्टार्टिंगचा हा मेन डोर, तिकडचा एंट्रन्स, ह्या सगळ्या गोष्टी भेटली. आणि या गुंफांचं नाव जोगेश्वरी आहे. जोगेश्वरी माताचं मंदिर आहे, त्याचं नाव या स्टेशनचं नावावर पडलं आहे. त्या मातांचं नावावर या जोगेश्वरीचं स्टेशन नाव पडलं आहे. आणि त्याचं जस्ट बाजूला जे महाकाल मंदिर आहे, शिवमंदिर आहे, त्या मंदिरात ती खोस पण तेव्हाच झाली होती ॲक्च्युली. आणि आम्ही लहानपणीमध्ये ऑलमोस्ट जेव्हा पण आमचं थोडं टाईम स्पेंड करायचो आम्ही, सो त्या मंदिरा परिसरामध्ये आम्ही साफसफाई करून थोडा साफ ठेवायचो आम्ही तिकडेच बसून. Thank you.
Har Har Mahadev. तर मंडळी, महाशिवरात्रीचा जोगेश्वरीमधला Jara hatake असा व्लॉग पाहिला. यात्रामध्ये उत्साह, जल्लोष पाहिलात तुम्ही आणि खरंच आनंदमय वातावरण होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलाच असेल ना? आणि पुढील व्हिडिओ, या महाशिवरात्रीच्या नंतर पुढील व्हिडिओ आपला अयोध्येमधील श्रीरामाच असणार आहे. आतुरता श्रीरामाच्या भगवानाची आणि अयोध्येतील राम मंदिराची. तर अयोध्येतील राम मंदिराच्या दर्शनाचा ह्या पुढील व्हिडिओ असेल आणि हा महाशिवरात्रीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेवाची पोस्ट लिहा. हर हर महादेव, जय शिवराय, बम बम बोले.
आरती नित्यानंद राया.